बजाज फायनान्स पुन्हा एकदा आपल्यासमोर येत आहे की आपली कारवाई लीगल पद्धतीने न करता करता अनलिगल पद्धतीने कारवाई करून सनी एका पीडित ग्राहकाला, जे वयस्कर आहे, सिनियर सिटीजन आहे, तेरा चारची नोटीस जरी निघाल्यावर त्यांचा रिकव्हरी माणूस जातोय की त्यांना एक हप्ता भरण्यासाठी दमदाटी करत असतो. हे कुठले न्याय आहे? आर बी आयचे हे कुठले गाईडलाईनमध्ये बसतात? आता पुढे बघा, आता एक कसं यांचं बोलणं आहे, काय म्हणतात याला हे सुद्धा आम्हाला व्यवस्थित उत्तर देत नाही. मी Sachin, India T V news.
आता मला एक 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 सेकंद.
त्यांचं लोन जे आहे एक एक्स अमाऊंट असेल जी काय आहे, ठीक आहे, एक मिनिट मी तुम्हाला सांगतो.
मला अमाऊंट मी बेसिकली आता नाही सांगत, फक्त तुम्ही काय पद्धतीने करणार आहे, तुमचं म्हणणं काय हे लेटर मला भेटलं
लीगल चार्जेस वगैरे जे काय असेल, लीगल चार्जेस, बाउन्स चार्जेस, बाकीचे काय असेल, कसं काय होणार?
तो तर मायनस होणार, मायनस करूनच द्यावा हा हे बघ, मुद्दा जे काय
ठीक आहे, मग तुम्ही लिगली जावा साहेब, तुम्ही लिगली जावा, काय करायचं ते तुम्हाला काय लागेल ते आम्ही द्यायला तयार आहे, तुम्हाला मिळून जाईल. काय पाहिजे स्टेटमेंट?
स्टेटमेंट द्या ना तुमच्या अकाउंट ते पद्धतीने दाखवा.
ठीक, स्टेटमेंट मिळेल तुम्हाला. तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे, आता पत्र कार्यालय, डी आर टी वगैरे जिथे अप्रोच व्हायचं व्हा. तुम्हाला स्टेटमेंट पाठवतो मी.
डी आर टीला तर डी आर टीचा विषय लांबच झाला.
उनके पास एक कस्टमर डॉक्यूमेंट दे दो, उसके बाद मैं आपको।